THE NEWS LINE, अचूक वेधक.
जय महाराष्ट्र. आज कराड नगरपालिकेला शिवसेना कराड शहरच्या वतीनं कराड शहरामध्ये दूषित पाणी पुरवठा होत आहे गेली 4 दिवस, त्याच्याबद्दल निवेदन देण्यात आलेलं आहे. तसंच कराडमध्ये मोकाट कुत्र्यांचा जबरदस्त प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळं दुःखद काय एखादी घटना घडू नये याच्यासाठी त्यांचं कुत्र्यांचं नसबंदी करावी व नवीन टेंडर काढून त्याचा बंदोबस्त करावा, ह्यासाठी आज शिवसेनेच्या वतीनं कराड नगरपालिकेच्या डेप्युटी सीओ यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. निवेदन देण्यानंतर तिने सांगितले, आम्हाला ग्वाही दिलेली आहे की पाण्याचं दूषित पाणी आहे ते इथं पुढं होणार नाही, ते कुत्र्याचा बंदोबस्त आम्ही लवकरात लवकर करू. तसंच कराडाच्या दोन नद्या आहेत, कृष्णा कोयना, ह्या बरेच जण काय करतात की पुलावरनं त्यात घाण टाकत असतात, त्याचाही बंदोबस्त करण्यासाठी आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत आणि त्यांनी त्याची ग्वाही दिलेली आहे की याच्यात परत बदल होईल.
THE NEWS LINE, अचूक वेधक.